नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या आयुष्यात अनेक अडथळे येतात. पैसा टिकत नाही, नोकरी व्यवसायात यश मिळत नाही, घरात सतत भांडण, आजारी पडणे, मुलांना त्रास, मुलांच्या शिक्षणात अडचणी, हे सर्व अडचणी पितृदोषामुळे येतात असे आपल्या धर्मग्रंथामध्ये सांगितले आहे. पण घाबरायचे नाही, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे पितृदोष निवारणाचे 10 सोपे प्रभावी उपाय जे तुम्ही करू शकतात. अमावस्येला तर्पण. दर अमावस्येला गंगाजल किंवा स्वच्छ पाण्यात तीळ मिसळून पितरांना अर्पण करा. तसेच तर्पण केल्याने त्यांच्या आत्म्यांना शांती मिळते. पितृपक्षात श्राद्ध. पितृपक्षात श्राद्ध करणे हे खूप गरजेचे आहे. या काळात श्राद्ध केल्याने, पिंडदान केल्याने पितर तृप्त होतात आणि आपल्याला चांगले आशीर्वाद देतात. गाईला अन्नदान. पितृपक्षात गाईला रोज गवत, चारा, पोळी, फळे खाऊ घाला. भारतीय संस्कृतीत गाईला माता मानले जाते. पक्ष्यांना अन्नपाणी. आपल्या घराच्या छतावर किंवा आपल्या अंगणात पक्ष्यांना धान्य व पाण्याची व्यवस्था करा. असे केल्याने हे पुण्य थेट पितरांपर्यंत पोहोचते. वडवृक्षाची पूजा. वडाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा मारा. तसेच झाडाला पाणी घाला. वडाच्या झाडात पितरांचे निवासस्थान मानले जाते. गरजूंना अन्नदान. पितृपक्षात वृद्धाश्रमात जाऊन अन्नदान करा. तसेच गरिबांना व भुकेलेल्यांना अन्न द्या. असे केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. वडीलधाऱ्यांचा मान ठेवा. ज्या घरात आई-वडिलांचा मान सन्मान ठेवता त्या घरात पितृदोषाचा प्रभाव कमी होतो. वडीलधाऱ्यांची सेवा करणे म्हणजेच खरी पितृसेवा करणे होय. मंत्र जप. पितृपक्षात हा मंत्र ओम पितृ देवताभ्यो नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय यापैकी कोणताही एक मंत्र रोज 108 वेळा म्हणा.
गयेत पिंडदान. बिहारमधील गयेत किंवा कोणतेही तीर्थक्षेत्रमध्ये जाऊन पिंडदान करणे अतिशय शुभ मानले जाते. हे पितृदोष निवारणाचे सर्वोत्तम साधन आहे. उपवास आणि व्रत. सोमवारी शिवपूजा करा आणि शनिवारी तीळदान द्या. अमावस्येला पण हा उपाय करा. या व्रतामुळे पितृशांती मिळते. आपले पितर शांत होतात. आपल्याला चांगले आशीर्वाद मिळतात. मित्रांनो, हे उपाय करण्यासाठी मोठा खर्च, मोठी पूजा लागत नाही. फक्त श्रद्धा आणि आपले शुद्ध मन पाहिजे. आपल्या मनात कोणतीही भीती नसावी. आपले पितर प्रसन्न झाले तर त्यांच्या आशीर्वादाने आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात. म्हणूनच म्हणतात ना, पितृदेवो भव. ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.